कवठेमहांकाळ तालुक्यात बळीराजा पार्टीचे उमेदवार आनंदराव नालगे पाटील यांनी कवठेमहांकाळ तालुक्यात प्रचारात आघाडी घेतली असून ते तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचून आपला प्रचार करीत आहेत. आनंदराव नालगे पाटील यांनी कोकळे गावाला भेट बुधवार दिनांक एक मे रोजी भेट दिली व गावातील नागरिकांना संबोधित केले. ते म्हणाले, माझी उमेदवारी गोरगरीब जनतेसाठी व शेतकरी बांधवांसाठी व तरुणांच्या हाताला रोजगार मिळवण्यासाठी आहे. तरी येत्या सात मे रोजी माझ्या ऊसवाला शेतकरी या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने निवडून देण्याची त्यांनी नागरिकांना आवाहन केले. तसेच बळीराजा पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब रास्ते यांनीही कोकळे गावातील नागरिकांना संबोधित केले व ते पुढे बोलताना म्हणाले, आमची उमेदवारी शेतकऱ्यांना फसवणाऱ्या कारखानदारांच्या विरोधात आहे. आम्ही घराणेशाही गुंडगिरीचे राजकारण या सांगली जिल्ह्यातून हद्दपार करण्यासाठी बळीराजा पार्टी मैदानात उतरले आहे व आम्ही ही निवडणूक शेती, शेतकरी, महागाई, बेकारी, वाढती गुन्हेगारी, महिलांवरील अन्याय, जातीवादी इतर महत्त्वाच्या विषयावर घेऊन लढणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. बळीराजा पार्टीचे आनंदराव नालगे पाटील यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले.